वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं मागील पंधरा दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू असून ते आता अत्यंत तीव्र होत आहे सदर आंदोलनास समर्थन देण्यासाठी साधारण शंभर कार्यकर्ते उपोषणस्थळी उपस्थित राहिले आहेत योग्य वैद्यकीय व्यवसायाचा परवाना नसतानाही रुग्णांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या बोगस डॉक्टर मल्लिकार्जुन कुमार यांच्या विरोधात सबळ पुरावे देऊन तक्रार दाखल करून सहा महिने झाले तरी आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून कारवाई होत नसल्याने पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वातंत्र्य दिनापासून पूनम गेट जिल्हा परिषद कार्यालय सोलापूर येथे निषेध धरणे आंदोलन करत आहे परंतु मागील पंधरा दिवस उलटूनही दखल घेतली जात नाही आणि अष्ट जिल्हा आरोग्य प्रशासन कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे उपोषण दरम्यान वारंवार निवेदन देऊन सुद्धा जिल्हा आरोग्य विभाग कारवाई करण्यास ढकल करत असल्याचा निदर्शनास येत आहे तरी भविष्यात होणाऱ्या तीव्र आंदोलनाची सर्व जबाबदारी आरोग्य विभागावरच राहील कृपया याची नोंद घ्यावी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवक अध्यक्ष पांडुरंग खांडेकर वैभव मोकळ जिल्हा संघटक अहमदनगर आंदोलनकर्ते रोहित लालसरे दक्षिण युवक अध्यक्ष अमर डुकरे लक्ष्मण सुपाळ यशराव फोर्डे राजू माने राजपाल निंबळे राजपाल निकंबे तुळशीदास लालसरे शशिकांत वाघमारे आदर्श लालसरे आदी या प्रसंगी उपस्थित होते বফ